त्याच्यात त्यांनी लाडका भाऊ लाडकी बहीण आणली. त्याच्यात दोन डाव त्यांचे, एक डाव मतदान विकत घेतल्यासारखं आणि दुसरा तात्पुरता निवडणूक होस्तर द्यायचं, तिथून पुढं बंद. असे 50-50 कोटी निधी माघारी जातो आणि पोरं इथं तरसायला लागले निधी वाचून. त्यामुळं काय प्रॉब्लेम झाले ते नेमके ऍडमिशनच्या वेळेस कागदपत्र काढायची गडबड तहसीलला, ते तुला पोरांना सुद्धा ऍडमिशनचे प्रमाणपत्राचे, काहीचे EW चे, काहीचे ECBC चे, ते महसूलचा संप त्याच्यातच. आणि अशा वेळेस काय होतं मग पोरांनी काय करायचं, त्याच्यात त्यांनी लाडका भाऊ लाडकी बहीण आणली. त्याच्यात दोन डाव त्यांची, एक डाव मतदान विकत घेतल्यासारखं आणि दुसरा तात्पुरता निवडणूक होस्तर द्यायचं, तिथून पुढं बंद. अशा कितीतरी योजना बंद आहे. आमचं सारथीचंच उदाहरण टाका सांगायचं ठरलं तर 50-50 कोटी निधी माघारी जातो आणि पोरं इथं तरसायला लागले निधी वाच. तर यांना इतक्या कोटी जनतेला खरंच या आयुष्याचं देते का ही योजना? ही निवडणूक होस्तर नादी लावायची खेळ आहे. आणि तिसरं काम याच्यामुळं टीका नाही केली मी सत्य ते सांगितलं. याच्यामुळं काय झालं, पोरांना कागदपत्र काढायला अडचण आली. पोरांना जी साईड आहे त्यांची सरकारची शासनाची नेटवर त्या साईडवर लोड आला, कारण हे फॉर्म भरायचे लाडक्या बहिणीचे भावाचे का आपल्या लेकराचे पोरांचे विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे, मग ते 8 दिवस मागे जाय 8 दिवस पुढे जाय, असं करून करून सगळा धिदारा करून ठेवला या सरकार.